नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आजवरच्या प्रवासात किती गोष्टी तुम्ही साध्य केल्या आहेत? तुम्ही केलेली मेहनत, ज्या गोष्टींसाठी तुम्ही संघर्ष केला, त्या सर्वांचा विचार करा. कधी कधी आपण आपल्या क्षमतेचा अंदाजच घेत नाहीत आणि म्हणूनच आपण खचतो. पण आठवा, आपल्या प्रत्येकात एक अप्रतिम शक्यता आहे, एक अशी ताकद आहे जी आपण अजूनही पूर्णपणे ओळखलेली नाही. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या आयुष्यात असंख्य आव्हानं येतात. परीक्षा, प्रोजेक्ट्स, मित्रमैत्रिणींची स्पर्धा आणि कधीकधी स्वप्नांमध्ये दडलेलं ध्येय. या सगळ्या गोष्टींना कसं तोंड द्यायचं याची शाळेत कोणी शिकवण घेत नाही, पण तुम्ही शिकू शकता. तुमच्या अंतर्मनात दडलेल्या शक्तीला तुम्ही ओळखू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही विचारांवर चर्चा करणार आहोत जे तुमचं मनोबल वाढवतील, तुमच्या मेहनतीला दिशा देतील आणि तुमच्या स्वप्नांना पंख देतील. या विचारांमधून तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता. तर तयार आहात का तुमच्या यशस्वी प्रवासाची सुरुवात करण्यासाठी? कारण आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील नवा अध्याय उघडेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने घेऊन जाईल. चला तर मग एकत्रितपणे या प्रवासाला सुरुवात करूया. पॉईंट एक, शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर जीवनाचं शास्त्र शिकणं आहे. शिक्षण हे केवळ शाळेच्या किंवा महाविद्यालयाच्या भिंतींमध्ये बंद नसतं. आपल्याला जीवनातील प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन शिकायला मिळतं. परीक्षा, गुण आणि मार्क्स हे सर्व महत्त्वाचे असले तरी खरी शिकवण अनुभवांमधून मिळते. उदाहरणार्थ, तुम्ही जर एखाद्या स्पर्धेत हरलात तर त्यातून तुम्हाला हार कशी नाही मानायची हे शिकायला मिळतं. यातून तुम्ही शिकता की अपयश हे यशाचं पहिलं पाऊल आहे. पॉईंट दोन, स्वप्न बघा पण त्यासाठी मेहनत करा. स्वप्न बघणं खूप सोपं आहे, पण त्या स्वप्नांना सत्यात आणण्यासाठी मेहनत लागते. मोठं यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम हा एकमेव मार्ग आहे. उदाहरणार्थ, सचिन तेंडुलकरच्या यशामागे त्याची अनंत मेहनत आहे. तो दिवसातले अनेक तास सराव करायचा, आपल्या खेळात सुधारणा करण्यासाठी प्रत्येक छोट्या गोष्टीवर लक्ष द्यायचा. त्याच्या मेहनतीनेच त्याला क्रिकेटचा देव बनवलं. पॉईंट तीन, यशाच्या मागे धावताना आनंद शोधायला विसरू नका. यश मिळवण्यासाठी मेहनत महत्त्वाची आहे, पण त्याचवेळी आपल्या जीवनात आनंदाचं स्थानसुद्धा महत्त्वाचं आहे. आयुष्यात फक्त यशच नाही तर आनंदसुद्धा मिळवायला हवा. तुम्ही कितीही मोठं यश मिळवलं तरी त्याचा आनंद घेणं विसरू नका. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी जो सतत पहिला येतो पण त्याला मित्रांसोबत खेळायला वेळ मिळत नाही, तो खरा आनंद अनुभवत नाही.
पॉईंट चार, चुकांमधून शिकणं हेच खऱ्या यशाचं गमक आहे. चुकांमधून शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. जो माणूस कधीच चूक करत नाही तो काही नवीन शिकतच नाही. उदाहरणार्थ, थॉमस एडिसनने अनेकदा अपयशाचा सामना केला, पण शेवटी त्याने बल्बचा शोध लावलाच. त्याने सांगितलं होतं, मी अपयशी झालो नाही, मी दहा हजार मार्ग शोधले जे काम करत नव्हते. पॉईंट पाच, वेळेचा सदुपयोग करा, कारण वेळ गेली की पुन्हा येत नाही. वेळ हा आपल्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. वेळ निघून गेल्यावर तो पुन्हा मिळत नाही. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी जो त्याच्या अभ्यासासाठी वेळ देत नाही तो शेवटी परीक्षेत नापास होतो. पण जो विद्यार्थी वेळेचं महत्त्व ओळखतो तो यशस्वी होतो. स्वतःवर विश्वास ठेवा, कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. तुमचं यश तुमच्या मेहनतीवर आणि धैर्यावर अवलंबून आहे. आपण पुढील व्हिडिओत नक्कीच आणखी काही प्रेरणादायी विचार घेऊन येऊ. तोपर्यंत स्वतःला आव्हान द्या, पुढे जा आणि यशस्वी व्हा. आजचा हा प्रेरणादायी प्रवास इथे संपतो, पण तुमचा यशाचा प्रवास आता सुरू होणार आहे. आठवा, यश आपल्या हातात आहे, फक्त त्यासाठी योग्य दिशा आणि धैर्याची गरज आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.